वाट तू माझी रोखू नको रे, वंचित काही तू बोलू नको रे. उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला. डोईवर माझ्या गोरख वाट, हळूहळू चढते मी यमुनेचा घाट. उशीर झाला बाजाराला, उशीर झाला बाजाराला, नंदलाला रे गोपाला, नंदलाला रे गोपाला, हो नंदलाला रे गोपाला.
माझं नाव शिवाजी तोंडले. माझ्याजवळ सोबत आहे ते शैलेश साळुंके, या मंदिराचे सेवक आम्ही पुजारी. मंदिर सगळं हे मंदिर शाहूकालीन शाहू महाराजांनी स्थापन केल्यापासून आहे. काय आणि इथं प्रत्येक वर्षी आम्ही जन्माष्टमी साजरी करतो. बहुसंख्य साजरी आणि इथून महिला मंडळ आणि आम्ही सर्वजण मिळून सेवक आहोत इथं शेषनारायण मंदिराचे. काय परत काय म्हणता? गोकुळ जन्माष्टमी आहे. पहाटे सकाळी आज अभिषेक देवाला झालेला आहे. रात्री जन्मकाळानंतर परत अभिषेक होणार. त्यानंतर देवाची पूजा बांधली जाणार आणि आरती वगैरे होऊन हा कार्यक्रमाचा प्रसादाचे वाटप उद्या सकाळी होणार. त्याशिवाय दहीहंडी होणार उद्या मुलांच्याकरता इथं आणि मग कार्यक्रम प्रसाद वाटप करून कार्यक्रमाचे समारोप होणार.
माझं नाव राजाराम निकम. मी या मंदिराच्या पाठीमागे राहतोय. तर ह्या मूर्तीचा फार पूर्वीपासूनचा इतिहास असा आहे की शाहू महाराजांना ही मूर्ती बिंदू चौकातील खंदकामध्ये सापडली जेलच्या. त्यानंतर ती मूर्ती मंगळवार पेठेतील पद्मावती मंदिरात न्यायची होती. त्यावेळेला मिरजकर तिथल्या नसल्यामुळं महाराजांनी त्या त्या मूर्तीची प्रतिष्ठापना ह्या इथं एक जुनी इंग्रजकालीन पोलीस चौकी होती, त्या चौकीत ती प्रतिष्ठापना करून त्याचं मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी शेजारी हौद पण बांधला, पाण्याची व्यवस्था केली महाराजांनी. आणि त्यानंतर ह्या मूर्तीचं उत्सव हळूहळू वाढत गेलं. आता ह्या 10-15 वर्षात हे आमचे शैलेश साळुंखे याची पूजा इतकी छान प्रकारे करतात. दर अष्टमीला ह्या ठिकाणी 5 भजनं, 3 दिवसात 5 भजनं, दहीहंडीचा कार्यक्रम, विविध सांस्कृतिक कार्यक्रम आता जोरात मोठ्या प्रमाणात होत असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी लहान मुलांच्यासाठी दहीहंडीचा कार्यक्रम होऊन प्रसाद वाटप होऊन कार्यक्रमाची सांगता होते.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.